म्हणलं मग यार.
ए, उद्या आपल्याला फिरायला जायचं ना?
हा.
मग चला, पैसे काढा, हे माझे पैसे.
हे बाई माझे पैसे.
तुझे रे?
अरे यार ज्ञानू, माझं नाही जमणार यार, माझ्या शेतात काम आहे.
अरे काय रे, तू प्रत्येक तसंच करतो यार, फिरायला जायचं म्हणलं की.
नाही यार भाई, सॉरी भाई, येतो मी.
अरे भाई, जाऊ दे त्याला, दुसरे मित्र आहेत ना आपले.
अरे ते लखन का बरं गेले?
अरे भाई, आपल्याला उद्या फिरायला जायचं होतं, ते पैसे जमा करत होतो, ते बोलला मला शेताचं काम आहे आणि निघून गेला.
बरं ते जाऊ दे, उद्या फिरायचे पैसे दे.
जमा केले का तुम्ही?
हो.
ठीक आहे. किती वाजता जायचं?
सकाळी 8 वाजता जायचं आपल्याला, गाडी आपले सगळं आपलं जे.
बर ठीक आहे, चालतं. जेवण वगैरे झालं तुमचं?
हो, झालं.
हा ठीक आहे, मला थोडं काम आहे, भेटू मग सकाळी लवकर यावरा.
हो. आहे की नाही गेलं.
अरे ज्ञानेश्वर, ते लखनचे पैसे माझ्याजवळच होते. ठीक आहे, हा येईल तो पण उद्या.
ठीक आहे, चालेल मग.
हा, मला काम आहे थोडं.
हो ठीक आहे.
भेटू लवकर या सकाळी.
हो हो.
ते लखन.
बोल ना डी.
काय करतोयस?
काय नाही डी, लाकडं पडतोय.
बरं ठीक आहे, आंघोळ केलीस ना?
हो.
ठीक आहे, चल या बॅगीत कपडे घाल तुझे आणि ये लवकर.
अरे कुठे जायचं?
अरे फिरायला जायचं आपल्याला.
नाही आडी, माझ्याकडे पैसे नाही, तुम्ही जाऊन या.
तू जास्त डोकं नको लावू, पैसे दिलेत मी, जाय तू.
नाही रे भाई, पहिले तुझी तंगी चालू आहे, तुम्ही जाऊन या, एन्जॉय करा, मजा करा.
मला सांग, मी नसताना तू दुसऱ्यांसोबत एन्जॉय करू शकतो का?
नाही.
मग मी कसं जाऊन एन्जॉय करू एकटा? मला आनंद भेटेल का तिकडं तुझ्याशिवाय? पाऊल निघेल माझा इथून, त्याच्यापेक्षा घरी राहिलेलं पुरेल मला. जाय, डोकं नको खाऊ, कपडे घालून ये, जाय.
ठीक आहे.
हा, ते दोन शर्ट एक्स्ट्रा घे. आता एन्जॉय होईल, मजा येईल, मजा येईल. सगळे धिंगाणा मस्त.
दिलीप, आमच्या काय नसतं, तू पण बघतो जरा.